मी अनुराधा अतुल चव्हाण, आमदार फुलंब्री चे अध्यक्ष मान्य विश्वनाथजी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं एवढीच एक विनंती.
मी तर सहभागी होणार, आपण सुद्धा या जयंतीमध्ये फक्त उत्सव म्हणून नाही, एक स्वाभिमान म्हणून सहभागी व्हा अशा प्रकारची विनंती वजा आव्हान.
मी डॉक्टर कल्याण वैजनाथराव काळे आपल्याला असं सांगू इच्छितो, सन्माननीय विश्वनाथजी राजपूत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा सगळा कार्यक्रम पार पडतोय. मी पण त्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आपणही सर्वजण त्या कार्यक्रमाला यावं अशी विनंती करतो.
वीर महाराणा प्रताप सिंह यांच्या कार्यक्रमास सर्व बांधवांनी व आवर्जून उपस्थित राहावं आणि या जयंती उत्सवाची शोभा वाढवावी.
आज सुद्धा संध्याकाळी दीपोत्सव होईल तिथे आणि उद्या सकाळी क्रांती चौकापासून त्या ठिकाणी मोटरसायकल रॅली आहे आणि मग दिवसभर कार्यक्रम त्या ठिकाणी. माझी सर्व हिंदू बांधवांना, भगिनी मातांना अशी विनंती आहे की आपण या सर्व कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून.
सर्वांना नमस्कार. मी अनुराधा अतुल चव्हाण, आमदार फुलंब्री विधानसभा. उद्या 9 तारखेला वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहजी यांची जयंती आणि त्यासाठीची ही उत्सव समिती, महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती, त्यांचे अध्यक्ष मान्य विश्वनाथ प्रताप सिंहजी आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांनी ह्या वीर महाराणा प्रतापजी यांच्या जयंती उत्सवाचं अतिशय सुंदर असं नियोजन त्यांनी केलेलं आहे. आणि सकाळपासूनच वेगवेगळे समाज उपयोगी कार्यक्रम त्यांच्या या जयंतीच्या निमित्ताने राबवण्यात येणार आहे. आणि सकाळी रॅली आहे आणि संध्याकाळी 7 वाजता कॅनॉट येथील महाराणा प्रताप सिंहजी यांच्या पुतळ्याजवळ कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं एवढीच एक विनंती करते.
जय महाराष्ट्र. वीर शिरोमणी परमप्रतापी त्यांना हिंदू सूर्य म्हणून ओळखलं जातं. महाराणा प्रतापजी यांची जयंती 485वी आपण साजरी करतोय आणि आज 485 वर्ष होत असतानाही महाराणा प्रतापजींचा पराक्रम, देशप्रेम, राष्ट्रनिष्ठा आणि स्वाभिमान हा गुण मला असं वाटतं आजच्या पिढीने सुद्धा तेवढ्याच ताकदीनं घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून 485वी जयंती आपण या संभाजीनगरात विश्वनाथजी राजपूत, देवीचंदजी बारवाल व त्यांचे सर्व सहकारी यांच्या सहकार्यानं साजरी करत आहोत. मी तर सहभागी होणार, आपण सुद्धा या जयंतीमध्ये फक्त उत्सव म्हणून नाही, एक स्वाभिमान म्हणून सहभागी व्हा अशा प्रकारची विनंती वजा आव्हान.
आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे शूरवीर महाराणा प्रतापसिंह यांची जयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भव्यदिव्यप्रमाणे प्रकारे साजरी करण्यात येणार आहे. तर या जयंतीनिमित्त सर्व जे काही महाराणा प्रताप प्रेमी आहेत, यामध्ये सर्व धर्मीय ही जयंती असून ही महाराणा प्रतापसिंह ही कुठलीही एका जातीचे किंवा धर्माचे नव्हते, तर अखंड भारतामध्ये अखंड भारताचं ते एक दैवत आहे. तर या जयंतीनिमित्त मी एक आवाहन करेल की आपण सर्वांनी या जयंती मिरवणूक सकाळी जी निघणार आहे त्यासाठी त्याचप्रमाणे संध्याकाळी जी महाराणा प्रताप उद्यान कॅनॉट प्लेस येथे जयंती उत्सव साजरा होणार आहे. या दोन्हीही कार्यक्रमास सर्व बांधवांनी व आवर्जून उपस्थित राहावं आणि या जयंती उत्सवाची शोभा वाढवावी. या जयंती उत्सवामध्ये आमचे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष श्री विश्वनाथ भाऊ राजपूत, त्याचप्रमाणे दुसरे अध्यक्ष श्री सुभाषजी मेहर, त्याचप्रमाणे या दोन्ही जयंती उत्सव समित्यांचे सर्व टीम, कार्यकारी समिती व सर्व समाजबांधव या सर्वांनी या जयंती उत्सवात सहभाग नोंदवावा आणि या उत्सवाचं आपण शोभा वाढवावी, हीच माझी सर्व समाजबांधव त्याचप्रमाणे सर्व नागरिकांना या ठिकाणी आव्हान आहे. धन्यवाद.
हिंदू नेते वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंगजी यांची जयंती आहे उद्या आणि म्हणून त्या जयंतीसाठी सर्वच समाज बांधव नव्हे तर सर्व हिंदू बांधव त्या ठिकाणी या जयंतीसाठी उपस्थित असतात. आम्ही अनेक वर्षापासून ही जयंती साजरी करतो आहे. त्यामध्ये मी मुद्दाम सांगेन नाव, एकदा नंदलालजी राजपूत, त्याचप्रमाणे आमचे होलियेजी, हे दोघं त्या ठिकाणी दोन्ही वयोवृद्ध यांनी खूप पुढाकार घेतला आणि ते सुरुवात केला. आज सर्वच करणी सेना असेल, बाकी राजपूत समाजाचे बंधू आणि भगिनी असतील, सगळे एकत्र येतात आणि म्हणजे आपला जो पुतळा आहे महाराणा प्रतापजींचा, तो पुतळा एकदम भव्य दिव्य पुतळा झालेला आहे आणि तिथे सर्वजण त्या ठिकाणी अभिवादन करतील. आज सुद्धा संध्याकाळी दीपोत्सव होईल तिथे आणि उद्या सकाळी क्रांती चौकापासून त्या ठिकाणी मोटरसायकल रॅली आहे आणि मग दिवसभर कार्यक्रम त्या ठिकाणी. माझी सर्व हिंदू बांधवांना, भगिनी मातांना अशी विनंती आहे की आपण या सर्व कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून ज्यांनी आपला हिंदू धर्म वाचवला, ज्यांनी आपला राजस्थानच नव्हे तर महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी, आम्ही नेहमी म्हणतो शिवा के जय बोलो, राणा के जय बोलो, तर त्या दोन्ही याच्यामध्ये हे दोघांमुळे त्या ठिकाणी आपण हिंदू म्हणून जिवंत आहे आज. नाहीतर हे दोघं नसते तर त्या ठिकाणी आपण हिंदू म्हणून जिवंत नसतोच. आज तुम्हाला माहिती आहे काय चाललं, देशात सीमेवर. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून महाराणा प्रतापजींनी आपला सर्व हिंदू धर्म वाचवला, तसं आज आपल्या सर्वांना हिंदुत्व टिकवण्यासाठी ह्या देशावर त्या ठिकाणी संकट आले आहे, संकट दूर करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रधानमंत्री असतील, संरक्षण मंत्री असतील किंवा बाकीचे सर्व नेते असतील, विरोधी पक्षनेते असतील, हे सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी एकत्रपणे या पाकड्यांचा मुकाबला करण्याचा दृष्टिकोन ठेवला. आपल्यासमोर एकच उदाहरण पाहिजे, ते म्हणजे महाराणा प्रतापजींनी काय केलं होतं. मी स्वतः चित्तोडला माझं भाषण झालेलं आहे. चित्तोडगडला आधी गडात गेलो, जाऊन आलो तिथे. नंतर मग आमच्या शिवसेनेचं त्या ठिकाणी राजस्थानच्या शिवसेनेचा ते मोठा कार्यक्रम होता, तिथे त्या ठिकाणी मी जाऊन आलो. 2-3 वेळेस त्या भागात माझे भाषणं झालेले आहे. आणि म्हणून एक महान, एक जबरदस्त असे वीर, त्यांचा संसदेमध्ये सुद्धा आमच्या वेळेसच त्या ठिकाणी पुतळ्याची स्थापना झालेली होती आणि आम्ही त्यांना अभिवादनच करतो. आणि असे हे अभिवादन छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा वीर म्हणे महाराणा प्रतापजी असतील, यांच्यामुळेच आपण जिवंत आहोत हे सगळ्यांना बिंबवण्यासाठी सगळ्यांनी उद्याच्या जयंतीला हजर राहावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय राणा.
मी डॉक्टर कल्याण वैजनाथराव काळे आपल्याला असं सांगू इच्छितो की आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 मे रोजी वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांची आपण जयंती साजरी करत आहोत. त्या जयंतीच्या निमित्ताने मी यावर्षीचे जयंतीचे या सर्व कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष सन्माननीय विश्वनाथजी राजपूत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा सगळा कार्यक्रम पार पडतोय. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने 9 तारखेला संध्याकाळी 8 वाजता संत शिरोमणी वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या अश्वरूढ पुतळा जो कॅनटमध्ये आत्ताच त्याचं नव्याने उद्घाटन झालं त्या स्मारकाचं, त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना संध्याकाळी 8 वाजता यायचं आहे. मी पण त्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आपणही सर्वजण त्या कार्यक्रमाला यावं अशी विनंती करतो आणि आपल्या सर्वांना वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, हे आव्हान पण करू लागलो बरं का, जिथं जवळ तिथं तुम्हाला आव्हान करायचं व्हिडिओ माध्यमातून. मी येतोय, आपण पण या.